नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग अशी अळूची वडी. या अळूच्या वडीमध्ये असा एक पदार्थ आपण वापरणार आहोत जेणेकरून ही अळू अळूवडी अगदी कुरकुरीत बनणार आहे आणि जास्त दिवस टिकण्यासाठी देखील मदत होणार आहे. चला तर असा कुठला पदार्थ आहे ते देखील पाहून घेऊया आणि अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अळूवडीसाठी एक लाईक तर नक्की होऊ द्या.
चला तर मग इथं आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं अळूची पानं घेतलेली आहेत. आता ही जी अळूची पानं आहेत ती दोन प्रकारची अळूची पानं आहेत. म्हणजेच काय, इथं एक अळूची पानं आहेत त्याच्यामध्ये लालसर कलरची अशी त्याची जी शिरा आहेत त्या आहेत आणि दुसरी जे पानं आहेत त्याची हिरवीगार अशी शिरा आहेत. बघू शकता इथं दोन प्रकारचे आपण पानं घेतलेली आहेत. आता काय करायचं आहे, ज्या ह्या शिरा आहेत म्हणजे जे देठं आणि जी शिरा आहेत त्या आपण आता काढून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, ही जी शिरा आहेत म्हणजे ज्या पहिल्या ज्या तीन मेन शिरा असतात त्या तर शिरा आपल्याला काढाव्याच लागणार आहेत, कारण ती एकदमच जाडसर असतात आणि काय होतं रोल बनवताना आपल्याला अवघड जातं. त्यासाठी आपण ह्या ज्या देठ आहे आणि जे शिरा आहेत मेन त्या आपण काढून घेतल्याच पाहिजेत. आता आपल्याला होईल तेवढं आपण इथं काय करायचं आहे, अशा ह्या चाकूच्या सहाय्याने किंवा कुठल्याही कटरच्या सहाय्याने तुम्ही ह्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीनं तुम्ही देखील ह्या शिरा काढून घेऊ शकता किंवा तुमची पद्धत कुठली वेगळी असेल तर त्या पद्धतीनं पण तुम्ही ह्या शिरा अशा काढून घेऊ शकता. म्हणजेच काय, आपल्याला जेव्हा आपण हा अळूवडीसाठी जेव्हा रोल बनवत असतो तेव्हा आपल्याला हे सोपं जाईल, म्हणजे आपल्याला जसं पान हवं आहे तसं वळवता येईल आणि रोल देखील आपल्याला बनवण्यासाठी सोपं जाईल. याकरता आपण ह्या शिरा मात्र नक्की काढून घ्यायला पाहिजे. आता इथं बघू शकता या पद्धतीनं असे ह्या शिरा सगळ्या काढून घ्यायच्या. काय या पानाच्या शिरा का काढायच्या,
कसंही हे पान वळवता येईल याकरिता आपल्याला ही देठं मात्र नक्की काढून घ्यायचं आहे. चला तर आता इथं सगळ्यात पानांची आपण देठं काढून घेतलेली आहेत. आता काय करूया, एक लाटणं घेऊया आणि लाटण्याच्या साहाय्यानं फक्त असं आपण फिरवून घेऊया. म्हणजे काय होईल, आणखीन हे मऊ पान जे आहे ते मऊ पडेल आणि आपल्याला रोल बनवण्यासाठी देखील मदत होईल. याकरता आपण काय करायचं आहे, म्हणजे ही पानं अगदी अशी हलकी फुलकी होतील आणि त्यानंतर आपल्याला रोल बनवण्यासाठी मदत होईल. याकरता आपण असं लाटण्यानं थोडं थोडं लाटून घ्यायचं आहे. चला तर त्यासाठी आपल्याला अळूवडीसाठी एक मसाला बनवून घेऊया. त्याकरता मी इथं तुम्ही बघू शकता मी इथं पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या ह्या जास्त काही तिखट नाही, त्यामुळे जास्त प्रमाणात घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या असतील एक दोन वापरू शकता. चला तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार ठेवू शकता. त्यानंतर मी इथं दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे बघू शकता जिरे आणि आपलं धने जे असतात त्याचं मी वाटण घेतलेलं आहे, ते देखील घालायचं आहे. आणि अद्रक अगदी अर्धा इंच घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे छान वाटण करून घ्यायचं. अगदी घबरं असं वाटण करून घेतलं तरी देखील चालू शकतं, म्हणजे अर्ध कच्चं. आता इथं बघू शकता मी इथं एक भांडं घेतलेलं आहे, म्हणजे एक डिश घ्यायचं आहे. आता या डिशमध्ये आपण दोन वाटी मी इथं बेसन पीठ वापरलेलं आहे, म्हणजे एवढ्या पानांसाठी दोन वाटी मला इथं बेसन पीठ लागणार आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये अगदी मी इथं दोन ते तीन चमचे फक्त मी इथं तांदळाचं पीठ टाकणार आहे. लक्षात ठेवा, तांदळाचं पीठ जरूर वापरा. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं, मिरची, आलं आणि लसूण, धने, जिरेचं जे काही वाटण करून घेतलं आहे अर्ध कच्चं, ते देखील यामध्ये टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण चवीनुसार ठेवायचं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून अगदी कोथिंबीर टाकायची आहे. भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाका, खमंग बनण्यासाठी मदत होईल. त्यानंतर मी इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हळद एक आपण अर्धा चमचा टाकणार आहोत. लाल तिखट एक चमचा टाकायचा आहे, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे, लाल तिखट बघून टाकायचं आहे. त्यानंतर मी इथं जे टाकलेलं आहे हे आहे आपला चिंचेचा कोळ, म्हणजे गूळ आणि चिंच मी छान गरम पाण्यामध्ये काय केलं होतं, पूर्ण चिंच विरघळून घेतली होती, ते टाकायचं आहे. आता मेन इन्ग्रेडियंट्स आपला आहे, मेन पदार्थ म्हणजे आपण तो टाकणार आहे पापडखार. इथं एक चमचा मी पापडखार वापरलेला आहे. पापडखारमुळेच आपली वडी जी आहे ती कुरकुरीत बनणार आहे आणि छान अगदी खमंग बनणार आहे. पण त्यासाठी आपण पापडखार मात्र जरूर टाका आणि आपला मेन पदार्थ आपला पापडखारच यामध्ये आहे. चला तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण छान याचं बॅटर तयार करून घेऊया. म्हणजे छान हा म्हणजे याचं मिश्रण तयार करून घेऊया. बघू शकता एकदम पाणी वतायचं नाही, याची कन्सिस्टन्सी जी आहे ती एवढ्या पद्धतीमधली पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आता इथं आपण या पिठाचं आपण या पानांना आता थोडं थोडं आपण लावून घेणार आहोत. आता लावण्याची पद्धत पण खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाची आहे, कारण अशा पद्धतीनं आपण हे पानांना आपण पीठ लावून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं असं हे पीठ पूर्ण लावून घ्यायचं आहे थोडं थोडं. म्हणजे इथं आपल्याला रोल बनवण्यासाठी मी जे पहिल्यांदा पान घेतलं आहे ते मोठं घेतलेलं आहे. मोठ्या पानावरती पहिल्यांदा आपण पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे आपली छोटी छोटी पानं असतात ती या पद्धतीनं अशी लावायची आहेत. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीनं म पानं का लावायची, कारण सगळीकडे व्यवस्थित हा एकसारखा रोल बनतो, म्हणजे कुठंही मोठा किंवा कमी जास्त होत नाही आणि रोल बनवताना देखील सोपं जातं. तुम्ही बघू शकता मी दोन तीन पानं इथं वापरलेली आहेत. चौथं पान देखील मी या पद्धतीने वापरलेलं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते. या पद्धतीनं आपण हे सगळी अशी पानं लावून घ्यायची आहेत आणि पीठ आपण लावून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण लास्टला इथं बघू शकता या पद्धतीनं असं हे पानं जी आहेत ती फोल्ड करून घ्यायची. बघू शकता ॲडजस्ट आपण या पद्धतीनं करायचं आहे, म्हणजे रोल बनवण्यासाठी आपल्याला मदत होते. आता बघू शकता आपण थोडं थोडं फोल्ड केल्यानंतर देखील आपण इथं काय करायचं आहे, हे जे पीठ आपण भिजवून घेतलं होतं ते देखील थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, याची जो आपण रोल बनवत असतो त्यावेळेस अजिबात कुठेही निसटणार नाही, व्यवस्थित असा रोल बनला जाईल. इथं बघू शकता या पद्धतीनं आपण असा रोल ह्या बनवून घ्यायचा आहे. आता एकसारखा असं गोल आपण फिरवून हा रोल बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जर काही या पानांमध्ये जर तुम्हाला कुठंतरी एखाद्या वेळेस या पानांमध्ये काही फुगीर असा भाग दिसला तर तिथं देखील तुम्ही पीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे त्यासाठी आपण या पद्धतीने असं पीठ लावून घ्यायचं आहे. बघू शकता बघू शकता इथं कुठला पोकळ भाग जर दिसत असेल तर त्याला देखील भागाला आपण काय करायचं आहे, पीठ लावून हा रोल जो आहे तो चांगला सेट करून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी सुंदर असा हा रोल बनलेला आहे. अजिबात कुठे कमी जास्त त्याला पीठ लागलेलं नाही, व्यवस्थित असा हा रोल सेट झालेला आहे. अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या पानांचं रोल बनवून घेणार आहोत. आता तुम्ही इथं पाहू शकता इथं पूर्ण सगळे आपण रोल काय केलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत आणि एकदम कमी जास्त रोल म्हणजे आकाराने कमी जास्त होऊ शकतात, पण आपण जे पीठ वापरलेलं आहे ते एक समान आणि एकसारखं वापरलेलं आहे, पाहू शकता. चला तर आता या चाळणीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मोदक पात्र पण इथं वापरू शकतो, म्हणजे तुमच्याकडे स्टीमर जर असेल त्यामध्ये पण तुम्ही स्टीम करून घेऊ शकता. आता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये एक फक्त एक ग्लासभर पाणी फक्त उकळायला ठेवलं होतं आणि यावरती ही चाळण मी ठेवणार आहे आणि वरती एक झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं फक्त आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायचं. अगदी दहा मिनटातच आपलं हे वाफ निघून म्हणजे छान शिजून निघतं. बघू शकता अगदी दहा मिनटातच हे छान असे हे जे रोल आहेत आपले बनवलेल्या अळूवडीचे ते छान फुलले गेलेले आहेत, म्हणजे छान पीठ आणि अळूची पानं जी आहेत ती छान शिजले गेलेली आहेत, बघू शकता. आता काय करायचं, हे जी पानं आहेत म्हणजे ही जे आपण अळूवडी बनवलेली आहे ती खाली उतरून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं पसरून ठेवायचं म्हणजे थंड होतात आणि थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या कट करणार आहोत. चला तर यामध्ये माझं तीळ राहिलं होतं, तीळ तुम्ही वडीचं मिश्रण तयार करताना पण मग टाकू शकता किंवा वरून तुम्ही पण टाकू शकता तीळ. चला तर आता या पद्धतीने आपण इथं काय करू शकतो, असं हे चाकून बारीक असे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता होता होईल तेवढे अगदी बारीक अशा ह्या वड्या म्हणजे कट केल्या जातात. बघू शकता अगदी गोल गोल अशी ही वडी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या अळू वड्या इथं काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या फ्राय करून घेणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये पण फ्राय करू शकतो, भरपूर तेलामध्ये पण फ्राय करू शकतो आणि नाही केल्यात आणि असं जरी खाल्ल्यात तरी देखील छान अगदी खमंग ह्या वड्या लागतात. चला तर इथं सगळ्या ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण इथं गॅसवरती एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण एक एक करून ही वडी वडी जी आहे ती काय करायची आहे, अगदी छान गरम तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत आपण ही त अळूवडी ही फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता अगदी मस्त अशा एकदम गोल गोल अशा ह्या वड्या बनून तयार झालेल्या आहेत. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण ही वडी जी आहे ती तळून घ्यायची आहे. तळण्याची प्रक्रिया देखील फार महत्त्वाची आहे, कारण एकदम जर तेलात टाकलं आणि त्यानंतर जर तुम्ही एकसारखं सारखं जर हलवत राहिलं तर ही वडी निसटू शकते. अगदी शिस्तीत थोडं थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला ही वडी फिरवून घेऊन आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. तळून जर घेतली तर खूप जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. आणि अशाच वड्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात आणि पाहिजे तेव्हा ह्या त वड्या जर तळून घेतलात तरी देखील ह्या वड्या अगदी मस्त आणि खमंग लागतात, भरपूर दिवस टिकण्यासाठी मदत होते. आणि मेन म्हणजे आपला मेन इन्ग्रेडियंट्स होता तो म्हणजे पापडखार. पापडखार मात्र जरूर टाका आणि अशा खमंग कुरकुरीत अशा वड्या जरूर बनवा. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या ह्या वड्या काय केलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. तळल्यानंतर वरून थोडंसं तुम्ही काय करू शकता, याच्यावरती तीळ टाका, म्हणजे तीळ भुरभुरायचं, म्हणजे मस्त अशा दिसायला पण छान दिसतात. आता माझं इथं तीळ राहिलं होतं, तुम्ही मात्र तीळ जरूर टाका. चला तर आता तुम्हाला इथं आवाज देखील दाखवते, म्हणजे ही वडी किती कुरकुरीत खुसखुशीत झाली आहे ते देखील बघू शकता, त्याच्या लेयर्स देखील बघू शकता. चला तर ही वडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.